नुकत्याच झालेल्या पावसानं खरीप पिकांसह संत्रा पिकाचं देखील नुकसान झालं आहे. या नुकसानीचे स्वतंत्र पंचनामे करण्याची मागणी संत्रा उत्पादक शेतकरी आणि तिवसा तालुका काँग्रेसनं केली आहे.
तिवसा तालुक्यात पंधरा ते बावीस ऑगस्ट दरम्यान झालेल्या अतिवृष्टी आणि ढगफुटी सदृश पावसामुळे सोयाबीन, तूर, कपाशी या खरीप पिकांसह संत्रा पिकांचं प्रचंड नुकसान झालं. शेतकऱ्यांचा पोळ्याचा सण असतानाही शेकडो शेतकरी तहसील कार्यालयावर जमले. काँग्रेस पदाधिकारी आणि शेतकऱ्यांनी कृषी व महसूल विभागामार्फत खरीप पिकांबरोबरच संत्रा उत्पादक शेतकऱ्यांच्या नुकसानाचेही पंचनामे करून वाढीव मदत द्यावी अशी मागणी केली. अतिवृष्टीमुळे सोयाबीनला बुरशीजन्य आजारांचा प्रादुर्भाव तर संत्रा फळबागेत रोगामुळे मोठ्या प्रमाणावर फळगळ झाली आहे. आर्वी तालुक्यात संत्रा उत्पादकांचं स्वतंत्र सर्वेक्षण सुरू असताना तिवसा तालुक्यात मात्र सर्वेक्षण न झाल्याबद्दल शेतकऱ्यांनी नाराजी व्यक्त केली.